हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आज मी एक साधी सोपी रेसिपी बनवणार आहे मॅगी मसाल्याची. तर ही मुलांसाठी आहे. तर मॅगी मसाल्यासाठी मी कोणती मॅगी घेणार आहे ते तुम्हाला दाखवते. मॅगी मसाल्यासाठी मी हे मॅगी मसाला घेतलेला आहे, पॅकेट तीन पॅकेट घेतलेले. त्याचबरोबर मसाले घेतलेत, लाल तिखट, लाल काली मिरची पावडर, हल्दी, धने पावडर, गरम मसाला आणि हे थोडं मी पावभाजी मसाला घेतलेला आहे आणि मीठ. त्याचबरोबर मी अमूल बटर, कोथिंबीर, पिझ्झा ऑर्गेनो आणि बाकी सर्व भाजी मी कापून घेतलेली आहे. हे मी कांदा, शिमला मिरची, टमॅटो, गाजर, आलं, लसूण, मिरची बारीक कापून घेतले आणि हे अमूल क्यूब घेतलेलं आहे. तर हे सर्व मी साहित्य घेतलेलं आहे. तर आता मी बनवायला सुरुवात करते. तर ह्या भांड्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तर असं मी भांडं घेतलेलं आहे बनवायला. आता हे तेल तापलेलं आहे. तेलामध्ये मी मिरच हे लसूण, मॅगी मसाला बनवते वेळी कोणतीही भाजी वापरू शकता. मक्याचे दाणे किंवा वाटाण्याचे दाणे, जे काही कोणती भाजी असेल तर तुम्ही ते वापरू शकता. आता यामध्ये मी आलं घातलेलं आहे. आता यामध्ये मी कांदा घालते. बाकी मिरची घालायची. मिरची मी एकच वापरली आहे, कारण बाकी सर्व मसाले घेतलेले आहेत. मॅगी अशी बनवून मुलांना खायला घाला, खूप छान बनते अशी मॅगी. यामध्ये अगर मक्याचे दाणे आणि वाटाण्याचे दाणे असतील तर उत्तमच. आता माझ्याकडे नाहीत म्हणून मी साधी सिंपलमध्ये बनवते मॅगी मसाला रेसिपी. कांदा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये टोमॅटो घालते. आता त्यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडा वेळ झाकण मारून ठेवते टोमॅटो शिजवायला. टोमॅटो शिजलेत की नाही बघूया. टोमॅटो शिजलेला आहे. आता त्यामध्ये बाकी सर्व मसाले घालते. पहिले लाल तिखट मसाला घालते, बाकी सर्व मसाले.
आता यामध्ये गाजर घालून घेते. जेव्हा गाजर घालते त्यावेळेस मक्याचे दाणे किंवा वाटाण्याचे दाणे जे पण कोणती भाजी असेल त्या मसाल्यामध्ये पहिले शिजवून घ्यायचे. आता थोडंसं मी पाणी घालते आणि थोडं शिजवायला ठेवते. थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आता हिला शिजवायला ठेवते पाच दहा मिनिटं. फोटो. आता यामध्ये मी पिझ्झा ऑर्गेन घालतो. गाजर शिजलेला आहे. आता हे मॅगी मॅगी पॅकेट खोलून घेते. हे त्याच्या आता हे जे मॅगी मसाला आहे ते वापरते. मसाले घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालते. पाण्याला थोडं उकड द्यायला ठेवते पाच दहा पाच मिनिटं. आता हे मी मॅगी तुकडं करून घेते मॅगीचे. अगर तुम्हाला अख्खी घालायची तर अख्खी घालू शकता, पण मी तुकडे करून घाल घालणार आहे. तसे छोटे छोटे मी तुकडे केलेले आहेत. अगर रस्स्याला उकड आली ती मॅगी घालायची यामध्ये. त्यानंतर बटर घालायचं वरून. अगर तुम्हाला बटरमध्ये मॅगी बनवायची असेल तर बनवू शकता, पण मी वरून घालणार आहे बटर.
आता बघूया उकड आली की नाही. छानपैकी उकड आलेली आहे. आता यामध्ये मी शिमला मिरची घालते. त्यानंतर मॅगी, मी तीन पॅकेट मॅगी घेतली होती. आता याला थोडा वेळ शिजवायला ठेवायचे, पाच दहा मिनिटं. तुम्हाला पाच दहा मिनिटानंतर भेटते. आता ही मॅगी झालेली आहे, छानपैकी शिजायला आलेली आहे मॅगी, एकदम मस्त झणझणीत बनलेली आहे. इथं येऊन फोटो काढ. आता छानपैकी मॅगी झालेली आहे. आता मी मॅगी काढून दाखवते. तशी मी ही मॅगी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडंसं चीज घालते. एकामध्ये चीज घातलं, एकामध्ये नाही घातलेलं आहे, कारण एकाला चीजवाले आवडतात, एकाला नाही आवडत, म्हणून मी चीजवाली अशी मॅगी बनवलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर ही अशी बनलेली आहे मॅगी. कशी वाटली मॅगी? तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून घ्या.